आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कोथिंबीरीपासून बनणारे मुटकुळ्यांची रेसिपी. कोथिंबीर वडी तर तुम्ही नेहमी खाल्लीच असेल, पण अशा प्रकारे तुम्ही एकदा कोथिंबीरीचे हे मुटकुळे नक्की एकदा करून बघा. ही मुटकुळ्यांची रेसिपी माझ्या आईची आहे, त्यामुळे माझ्यासाठी ही खूप खास आहे. चला तर मग आपण हे कोथिंबीरीचे मुटकुळे कसे बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वप्रथम मी इथे छान अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. छान ताजी अशी कोथिंबीर आहे. एक मोठी वाटी भरून मी घेतली आहे. स्वच्छ आधी पाण्याने धुवून कापून घेतली आहे. अर्धी वाटी एवढं मी इथे बाजरीचं पीठ घेतलं आहे. पाव वाटी एवढं मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा तीळ घेतली आहे, याने खूप छान अशी खमंग चव येते. आणि एक चमचा मी इथे वाटण घेतलं आहे, याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे पाव चमचा एवढी हळद घातली आहे रंगासाठी आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. छान आधी कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा एक गोळा तयार करायचा आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ करतो ना, अगदी तसंच करायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आपल्याला. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी तसंच मळायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाहिजे हे. एक मी इथे छोटा गोळा घेतला आहे आणि याचे मी इथे मुटकुळे तुम्हाला तयार करून दाखवते आहे. तुम्हाला किती लहान मोठे मुटकुळे हवे आहेत त्या आकारात तुम्ही करू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळे मुटकुळे इथे तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने झाले पाहिजे हे. एका चाळणीला मी इथे तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून हे मुटकुळे इथे चिटकणार नाही. आपण याला वाफवणार आहोत, त्यासाठी इथे मी चाळणीचा वापर करते आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळे इथे मुटकुळे मी करून घेतले आहे. छान पाणी पण उकळलं आहे, त्याच्यावर मी चाळण ठेवली आहे. झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे छान वाफेवर शिजू द्यायचे आहे. हे बघा, 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या मुटकुळ्यांचा रंगही बदलला आहे. टूथपिकच्या सहाय्याने मी इथे चेक करून दाखवते आहे. आतपर्यंत व्यवस्थित शिजले आहे, अजिबात याला चिटकलं नाही, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे मुटकुळे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तुम्हाला जर फोडणी द्यायची नसेल तर हे मुटकुळे तुम्ही असेच खाऊ शकतात, असेही खूप छान लागतात, पण आपण इथे फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल घेतलं आहे. याच्यामध्ये मी एक चमचा इथे तीळ घातली आहे. तो व्हिडिओ घ्यायचा राहिला होता, पण मी इथे छान असे तीळ तडतडल्यानंतर याच्यामध्ये हे मुटकुळे घातले आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. हे बघा, इथे मुटकुळे आपले इथे तयार झाले आहे. खूप सुंदर रंग आला आहे. आपण इथे प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही याला सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात किंवा असेही खूप छान लागतात हे. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे, तुम्ही पाहू शकतात. तुम्ही हे मुटकुळे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला देऊ शकतात. खूपच पौष्टिक असा पदार्थ आहे हा.
तुम्हाला मी इथे एक मुटकुळे तोडून दाखवते आहे. आतून अगदी मऊ आणि बाहेरून अगदी खुसखुशीत असे तयार झाले आहे हे मुटकुळे. तर तुम्ही या हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीने मुटकुळे नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान माझे स्वादिष्ट व्हिडिओ बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.